नमस्कार, मी शिवानी लकडे. Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. कायदा नियम मोडणाऱ्या नागरिकांना अद्दल घडवणं, त्यांना शिक्षा करणं आणि त्यांना योग्य मार्गावर आणणं हे पोलिसांचं कर्तव्य आणि जबाबदारी आहे. पण हेच पोलीस कायदा नियम धाब्यावर बसवू लागले तर? सध्या अशाच पोलिसांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. जळगावातील पोलीस बंदोबस्तावर असताना बारमध्ये दारू पिऊन त्यांनी राडा केला आहे. जळगावच्या भास्कर मार्केट परिसरात 25 ऑगस्टला ही घटना घडली. इथल्या एका बारमध्ये 4 ते 5 पोलीस कर्मचारी गेले होते. ते पोलिसांच्या गणवेशातच होते. वर जॅकेट घातलं होतं. सुरुवातीला ते दारू पिले आणि बारमधून निघून गेले. पण काही वेळाने ते पुन्हा बारमध्ये आले आणि दारू पिले. दारू पिऊन पोलीस फुल तर्राट झाले होते. नशेत या पोलिसांमध्ये वाद झाला आणि नंतर आपसात हाणामारी देखील झाली. बारमध्ये बसलेले असतानाच तिथं 2 ग्लास देखील त्यांनी फोडले. बाहेर आल्यानंतर त्यांच्यात आपसात वाद झाला. हा वाद वाढत गेला व 3 पोलीस एकमेकांना भिडले. एका पोलिसाने बारच्या बाहेर पार्क केलेली गाडी पाडली आणि एका पोलिसालाही ढकलून दिलं. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला असून सध्या हे सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.